नाही बाई व, आज दोघी सासूना माहीत कशा काय आल्या बाप्पा? बापा रे, कंचन बी आली का? दोघी सासूना सोबत सोबत कशा काय बाप्पा, काय काम काढलं बापा रे? आता घरी काय काही काम असलं तरच या लागते का? हो, तसं नाही येऊ शकत का मी? आता माय बाई अशी म्हणून राहिली का मी? काही बोलता का हो? तुमचंच घर आहे बापा, कधी या. अव ते आयडीचे पैसे द्यायचे होते मला, आणि आपली सोनू बी आलेली आहे म्हणते ना, तर मी म्हटलं तिची भेट घेऊन जाते, आयडीचे पैसे देऊन येतात. मग मी येऊ ती तर मग हे कंचन म्हणे कुठं म्हणे आनंदीची इथं चालल्या का म्हणे, आता मी बी येतो म्हणे सोबत. म्हटलं चाल माय, मी तिकडे चालली, चाल तूही भेटून जाते. आनंदी तर कधी येत नाही मग आमच्या घरी. म्हटलं चाल तूच चाल बापा, ते तर येणार नाही तुला भेटायला, तूच चाल, तूच भेटून घे तिले. नाही व, घरी कामच किती राहतात तिच्या मागं, कुठे येणं होते तिचा, अं, येणं नाही होत ना. माहीत आहे हो मला, लय काम राहते. ये बाई कंचन बस ना. हो आत्या, अं, मी काय म्हटलं, आनंदी आहे का अंदर? आनंदीला भेटतो मी, आत्या बसता तिथं, तोपर्यंत बोलून घेतो मी तिच्यासोबत. हो हो आहे ना, अंदर आहे ना, ते अंदर आहे तिच्या रूममध्ये आहे, जाय. ठीक आहे ना त्या, अन् जाय कंचन, बोलून घ्या आनंदीसोबत, तोपर्यंत बसतो मी इथं, बोलतो वच्छलाबाईसोबत थोडी. हो माय बाई बस बस, माय लय दिवस झाले बाई, लय दिवसानं आली म्हटलं तू माझ्या घरी. हां लय दिवस झाले आपली भेट नाही. नाही हो, दुसऱ्या गावात नाही राहतो ना आपण, मग भेट नाही होत आपली, कधी येत नाही माझ्या घरी. हां पहिले तरी येत होती, बसत होती, आता तर येते नाही बाई ना. आजकाल तब्येत नाही राहत ना माय चांगली, तब्येत नाही राहत नाही चांगली. आता मी जातो आनंदीला भेटतो. उभीच आहे का तू इथं अजून? जाय ना जाय ना, भेट जाय. तू काय अशी उभी आहे, बस ना थोडी. हो बसतो ना बसतो, बस थांब. आता मी चहा बोलवतो आणि दिवाळीचं फरायचं बोलवतो, फरायचं करून घे. कंचनला तिच्या रूममध्ये फरायचं द्यायला लावतो. नाही नाही हो माय बाई, दिवाळीचं फराय गिरायचं आता काही देऊ नको बाई ना. का ना माय आली तर आता कर ना दिवाळीचं फरायचं. नाही नाही बापा, दिवाळीचं फरायचं आता देऊ नको, आता तेच खातो ती चिवडा आणि लड्डून करंजा चकल्या, बाबा तेच खाणं चालू आहे. नाही नाही आता फरायचं काही देऊ नको, लागन तर बांधून देऊन देशील सोबत, घरी घेऊन जाईन बापा, पण खात नाही आता, खाऊशाने लागू राहिलं. हो बाई, दिवाळीचं फरायचं सध्या गोड नाही लागत म्हटलं, सध्या पावसाही नाही लागत, ते मग चांगलं लागते. हां दिवाळीले पंधरा दिवस एक महिना झाला की मग चांगलं लागते ते. मग नाही तर काय माय, जिथं गेलो तिथं दिवाळीचं फरायचं करा बाई फरायचं, करा बाई फरायचं, खाऊ खाऊ बोर झाली म्हटलं माय. मग घरी बी आता दिवाळीचं फरायचं आहे ना बाई घरी. त्या कंचनला म्हटलं मी ना, नाही म्हटलं बाई नाश्ता पण म्हटलं, तर ते काय करते माहिती आहे का, ते दिवाळीचं फ घेऊन येते बाई माझं दिवाळीचं जे फरायचं बनवलं घ्या आता करा नाश्ता. हो माय, मा घरी बी तेच कंडिशन आहे, त्याला म्हटलं नाश्ता द्या तर ते दिवाळीचं फरायचं देतात. म्हणून बाई आता खाऊ खाऊ लय बोर झाली बापा, लय बोर झाली. राहू दे मग, सोबत बांधून घेऊन जाशील. बरं बरं ठीक आहे. चहा तर पेशंट ना माय? हो चहा बनवायला लाग, चहा पितो. मोहिनी, ओ मोहिनी, चहा आणो बाई बनवून, दोन कप बनवशील चहा? हो आता आणतो बनवून दोन कप चहा. कोण आलं माय बाई, पाहुणा आलं वाटतं कोणतरी. हे रंजना काकू आलेली आहे, तर त्याच्यासाठी बी आणि एक कप चहा. आता माय बाई रंजना काकू आल्या का? अजून बोललीच नाही बे मी. आणि ते आपल्या आनंदीच्या रूममध्ये नेऊन देशील, कंचन बी आलेली आहे, तिलाही देशील एक कप चहा. माय कंचन बी आली का? हो आता घेऊन जातं घेऊन जातं. बोल मग आता कशी राहते म्हटलं तू सून, चांगली राहते आता का पहिलेच सारखी आहे? नाही हो माय, चांगली राहते आता. आता काय बोलावं माय बाई, मी काय तिला शिल्लक नसतो बोलत, कुठे तिच्या नादी लागायला पुरते, मी काय बोलत नसतो तिले. हां हो ले हो, नाही ले नाही, बस झालं. आपल्या आयतं ताट येते माय खाले, आपलं ताटचं जेवण करा आणि बस चुपचाप बसा, काही बोलत नाही बापा मी, काही कर. कुठं नादी लागतं माय बाई, तमाशा होतात मग घरात आणि लोक मजे पाहतात.
हो हो माय बाई, ह्या सुना तर मोठा तमाशखोर आहेत बापा. माया बी तशाच आहेत म्हटलं, तमाशाखोरच आहेत. मग नाही तर काय माय, कुठं यायच्या नांदी लागेल पुरते, त्याच्या नांदी लागणार ना आपला दिमाग खराब करून घे नाही बापा. हो माय बाई, ते बी आहे. गेली नाही का मग तू दिवाळीले? माय कंचन असतं जायची राहिली, तू कुठून जाशील? नाही नाही हो, मी जातो ना उद्या जातो म्हटलं दिवाळीले. मग भावाचं येणं नाही होतो बाई ना, त्याचं नाही येणं होत ना, त्याची पोरगी बी येणार आहे ना दिवाळीले, तिला आणायला जायचं आहे त्याले. नाही म्हटलं मीच जातो म्हटलं, भाऊ भिजले वाढून घेतो आणि रातभर राहिलं, दुसऱ्या दिवशी आपल्या घरी. हो माय बाई, जास्त दिवस भाऊजाई कुठं टिकू देते आपल्याला. नाही तसं नाही म्हणा, माझी भाऊजाई चांगली आहे, पण कुठं पाय ना कुठं राहतं, घरी दारी आपलं तसंच पडत राहते. हे कायचं ध्यान देते हो माईला, काय अटप आईला कायचं अटप नाही आहे, घरातले कामं करते आणि बस झालं, आपल्याला घरचं दारचं सर्व पाहा लागते. हो माय बाई, ते बी आहे. मग कधी उद्या जाता का दिवाळीले? हो जातो म्हटलं उद्या. काऊन तू नाही चालली का? नाही हो माय, मी ना माझ्या भावालाच बोलावून घेतलं. आताच तर राहून आली माय बी मी. हां रक्षाबंधनला गेली तिथं. आता काय जावं बार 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 चांगले नाही वाटत बार बार जाणं. कंचन नाही चालली का मग दिवाळीला? ते कधी चालली? आताच तर आली ते. काय झालं असे आठ दिवस बी तर नाही झाले माहिती येऊन. आता का डबल जाईन का? हं, आता नाही जात. तशी मी चालली तर घरी कोणी ना कोणी पाहिजे नाही का. आता म्हणून राहिली बाई एका दिवसात जातो नेतो. आता माझी भाऊजाई येऊ देते का बाई एका दिवसात जाऊन? दोन तीन दिवस तर ठेवी नसते तिथं मला, मग दोन तीन दिवस घरी कोण पाहिन माय बाई? हो का बा? हो आताच तर आली वाटते, आठ दिवस बी नाही झाले ना? हो ना माय, आठ दिवस नाही झाली आले, आताच तर आली ना, आता डबल जाईन का? हां तेही बरोबर आहे, काही पाठवत नाही तिले. तसंही भाऊ नाही आहे ना तिले? नाही माय, कोणती एक आहे ते तरी आहे ना, मोठे बाबाचे काकाचे पोरं आहे ना. हो मोठे बाबाचे काकाचे पोरं आहे नाही? हो आहे तर येतील ना मग ते. हं? भाऊ बीज करायला येतील मग तिचे भाऊ, एवढंच आहे तर. हो येतील मग ते. आता चालीन आताच जाईन का डबल? हो माय बाई बरोबर आहे तुझे, बरोबर आहे. हो माय बाई आता चालीन आताच जाईन का? माय बापाच्या घरून आताच तर आली ते, आठ दिवसही नाही झाले तर आता का डबल जाईन का? काही जाऊ नाही देत तिले, काही जाऊ नको देऊ, राहू दे. माय बाई कंचन, तुझी सासू सुधारली वाटते. तुला कसं काय येऊ दिलं माहिती ना? माय बाई मला काय एकटी येऊ दिलं माझ्या सासू ना, माझी सासू बी आलेली आहे म्हटलं, काय म्हणे आरडीचे पैसे भरायचे आहे म्हणे, आणि तू ननद आलेली आहे ना तर भेटायला येऊ राहिली ती. मग तुझ्या घरी येत होती, मला माहीत पडलं तर मी म्हटलं आनंदीची इथं चालले का, मी बी येतो म्हटलं आनंदीला भेटायला, तर मी येऊन गेली. तर म्हणे चाल, मग घेऊन आली माझी सासू मला बी. पण घेऊन तर आली बाई ना. हो ते काय म्हणा. आता पहिल्यासारखीच वागते का त्यासोबत? नाही हो, बदलाव आला त्याच्यामध्ये, लय बदलाव आला. आता चांगल्या राहतात माझ्यासोबत, चांगल्या राहतात. आता कसं बाई आपण चांगलं तर त्या चांगल्या नाही का? पण बाई माझी सासू चांगलं राहा का खराब राहा, आहे जशी आहे तशी आहे. हो माझ्या सासूमध्ये आलं म्हणा आता परिवर्तन. आता पण हे परिवर्तन किती दिवस चालेल आता ते माहीत नाही आता. हां किती दिवस चालन तर. तसं शांता काकूला भेटे म्हणा माझ्या सासूला, तर आता त्याच्या चांगली चांगली राहू राहिली माझ्यासोबत. म्हणजे आता पहिल्यासारखी नाही वागत आहे नाही? हो हो पहिल्यासारखी नाही, पहिल्यापेक्षा लय चांगली माय, लय चांगली. हो का वा माय बाई वा, चांगलं झालं बाई असं परिवर्तन अचानकमध्ये माझ्या सासूमध्ये आलं तर किती चांगली गोष्ट होऊन जाईल का नाही बरं? माझ्या सासूमध्ये आलं पाहिजे बाई असं परिवर्तन एकदम. <laughs> हसू नको, लय खुसड आहे म्हटलं माझी सासू. तुझी सासू पुरली म्हटलं एका टायमाला, पण माझी सासू नाही पुरली म्हटलं. हो तशी माझी सासू चांगली आहे म्हणा, अशी पटकन बोलून देते पण चांगली आहे. मग नाही तर काय नाही, माझी सासू खतरनाक आहे ना. भाऊजी गेले का हॉस्पिटलमध्ये? बाई ते नाईट ड्युटीला गेले होते, आलेच नाही अजून. हो का वा? मग नाही तर काय, त्याचं काय खरं आहे माय, जाई त्याला फोन आला ते चाललं जा लागते इमर्जन्सी असली तर. हो का वा?
मग नाही तर काय. तू काही चालली मग दिवाळीले? दिवाळीले आता काय माहीत बाई, आता तुला तर माहीत आहे ना आमच्या ननदबाई आलेल्या आहेत घरी. आता ननदबाई अं, गेल्याशिवाय आता कुठं जाणं होते काही, मला नाही वाटत काही जाणं होईल ननदबाई गेल्याशिवाय. ननदबाई जातील, ननदबाईची दिवाळी होईल, मग आमची दिवाळी. तशी म्हणत होती म्हणा रोहिणीताई की अं, तू चालली जाय म्हणे दिवाळीले, मी थांबतो म्हणे. सोनूबाई आलेली आहे तर ताईचं करायला मी थांबतो म्हणे, तू चालली जाय म्हणे, तू आणि विशाखाताई. हो का हो, विशाखाताई बी येत आहे का? हो बाई, ताईले माहीत नाही आहे ना, तर बाबानंच तर नेलं तांब्याच्या रसाले विशाखाताईले. तर बाबा म्हणे दिवाळीले बी विशाखाताईले घेऊन येशील म्हणे. हो का मग तू काही चालली तर दिवाळीले? आता काय जाऊ दिवाळीले, आताच चालली म्हटलं आई बाबाच्या घरून, आता काही जात नाही. काकाच्या आणि मोठ्या बाबाच्या पोराले घरीच बोलवून घेतो दिवाळीसाठी. हां, भाऊबीज करून घेईन घरीच, ओवाळून घेईन ताईले आणि झालं. माय माय माय, ते रागानं गेली होती तू, पण आता चांगल्यानं प्रेमानं मस्त हशी खुशीनं जाशील नाही का दिवाळीले? नाही वा, आताच तर आली, चांगलं वाटते का? चांगलं वाटते का म्हणजे कोण चांगलं नाही वाटत? आता दिवाळीला चालली ना, आता मी चालली तिथं. हां, तू बी ये, आपल्या सर्व मैत्रिणी बी होतील, दिवाळीच भेटागोटी होतात नाही बाई मैत्रिणीसोबत. असं कोणी येत नाही ना बाई आधीमध्ये, आलं बी तर भेट नाही होत ना. कोणती मैत्रीण कधी येते तर कोणती मैत्रीण कधी येते, कधी आपण न येतो तर त्या नसतात, त्या येतात तर आपण नसतो. आता दिवाळीला सर्व मैत्रिणी येतील आपल्यावाल्या, हां, भेटीगोटी होतात आपल्या. म्हणून म्हटलं चाल ना माहिती तू बी दिवाळीले, तू काल थांबता, तू कधी चालली तर? माही काही खरं नाही. आता भाऊबीज झाली म्हटलं घरची की माई ननद गेली नाही तरी मग मी चालली जाईन उद्या परवा. कारण की आहे ना मोहिनीताई म्हणत होती तुम्ही चालल्या जा म्हणे, मी थांबतो म्हणे ननदबाईचं करायला. मग मोहिनीताई थांबणार आहे ना, मग आम्ही येऊन जाऊ. मग माई ननद गिनद गेली की मग मोहिनीताई जाईल. नाही तर मग तसं बी तिघी तिघीला घर सोडून जाता नाही येईन ना बाई बाई. मग माझी सासू म्हणेन माया कोण करीन असं म्हणेन ना, म्हणून मग बारी बारी येऊन जातो आम्ही. मी आणि विशाखाताई जाऊन येतो म्हटलं दिवाळीले, मग मोहिनीताई जाईल. हो माय बाई ते बी आहे, नाही तर मग तिघीच्या तिघी गायब झाला तर तुझी सासू म्हणून की घरचं कोण करेन म्हणून नाही. मग नाही तर काय माय बाई, सर्व पाहा लागते ना बाई सुनायला, सरच पाहा लागते. तू चालतं का सांग मग. मग बाबाला काही बोलू नको, माय बाबा शिवराले ना, तू बी चाल मग आमच्यासोबत. हां, तिघी जणी सोबत चालल्या जाऊ. नाही हो माय बाई, माय सासू तुमच्यासोबत नाही पाठवीत, म्हणे की तुझे बाबा येतील घ्याले, नाही तर त्या भावाला बोलव घ्याले. हां बोलून घेशील ना मग काकाले. पण बाई ये बाई तू, हां दिवाळीला साऱ्या मैत्रिणी येतात म्हटलं, साऱ्याच्या भेटागोटी होतात. बरोबर बोलली तू. हां आताच भेटागोटी होतात नाही बाई, मग कायला भेटा होतात आपल्या मैत्रिणीसोबत सराईसोबत नाही का. म्हणून म्हटलं दिवाळीची मजा दिवाळीलाच असते. तशी तू भांडण करून आली होती, तशी कोणती सुखानं राहिली तू तिथं? हो बाई आनंदी, बरोबर बोलाल तू. मी भांडण करूनच गेलती, माझे दोन दिवस सुखानं राहिली नाही हो माय, मी तिथं सुखानं नाही राहिली. म्हणून म्हटलं आता दिवाळीला चांगल्यानं हशी खुशीने ये म्हटलं. बरं ठीक आहे मग. काका कधी येऊ राहिले तुला घ्यायला? येते ना एक दोन दिवसानं बाबा. बरं मग मा बाबाला बोलवून घेतो एक दोन दिवसानं. असं करू ना मग, बाबाले आणि काकाले सोबतच बोलवून घेऊ. हां बाबा मला येतील इकडे घ्याले आणि काका तुझ्या घरी येतील तुला घ्याले, मग सोबतच आपण चाललं जाऊ नाही का? हो बाई ना, तसंही चालते, चांगली आयडिया देईल तुला. <laughs> अक्षयजीला सांगा लागेल आज संध्याकाळी की मी दिवाळीला चालली. बाबाला फोन लावायच्या पहिले अक्षयजीला विचारावं लागेल, नाही तर तैले मोठा राग येते बापा, मला विचारलं नाही असं नाही तसं नाही, म्हणून तैले विचारावं लागेल पहिले.
बाई कंचन, बाई कंचन. हां बोला ना आता, काय म्हणून राहिले? बाई कंचन, मी काय म्हणून राहिली होती, आज संध्याकाळी कायची भाजी बनवत होता? आता अजून काही विचार नाही केला कायची भाजी बनवायची तर. मी तुम्हाला विचारणारच होती कायची भाजी बनवू. काही नाही आहे का फ्रीजात? नाही आता पत्तागोबी आहे आणि फुलगोबी आहे. मी काय म्हणतो, थोड्याशा कुकरमध्ये वरण लावून घे आणि थोडीशी फुलगोबीची भाजी बनव, थोडीशी पत्तागोबीची भाजी बनव. काहून आता दोन दोन भाज्या? बाई तुला माहीत नाही का, फुलगोबी त्या अक्षयला आवडत नाही आणि पत्तागोबी तुझ्या सासऱ्याला आवडत नाही, म्हणून थोडी थोडी बनवू म्हटलं बाई त्याच्यासाठी. तुला माहीत आहे ना बाई, खा प्याचा मोठा आट आहे बाई, यायचा लय आट आहे. मी तर पागल झाली होती बापा यायच्यासाठी वेगवेगळा स्वयंपाक बनवून. आता तुझं घर आहे बाई, तुझं दार आहे बाई, तू सांभाळत बस. मोठा आटा यायचा, जे बापाला आवडते ते पोरांना आवडते, जे पोराला आवडते ते बापाला नाही आवडत. म्हणून आता अलग अलग भाजी बनव बाई, थोडी थोडीच बनव आणि त्याच्यातली उली उली मग उरली तर आपण खाऊन घेऊ. बरं ठीक आहे ना आत्या. आत्या मी काय म्हणतो ती, बोल ना मग काय म्हणून राहिली? आत्या मी काय म्हणतो ती, उद्या परवा बाबाला बोलून घेतो म्हटलं मी, दिवाळीला जायचं आहे ना मला बी. आता नाही बाई उद्या परवा बोलवतो का व? मी बी तर चालली मग आता भाऊ भिजले मा भावाच्या इथं, मी चालली दिवाळीले मग आता. आत्या आणि तशी बी कंचन तू आताच तर आली, हां आठ दिवस बी नाही झाले त्या माहेरावून आले तुले, आणि आता काय चालली मग दिवाळीले? राहू दे ना त्याच्या वर्षी, आताच तर आली तू आणि आताच जाता का? आणि जाऊ दे ना, राहू दे, आली ना तू बेटा गोटी घेऊन त्या आई बाबाच्या, आता काय जा लागते, राहू दे. म्हणजे आता आताच आली म्हणजे आताच आली तू, आठ दहा दिवस तर नाही झाले त्या माहेरावून आले आणि आता डबल दिवाळीला जाशील का? आणि राहिली भाऊबीजची गोष्ट, तर तुझ्या मोठ्या बाबाच्या काकाच्या पोराला इथंच बोलून घेतो. तुझे भाऊ येतील तर रातभर राहतील, पाहुणचार घेऊनचार करतील आणि तुमची भाऊबीज केली की चालले जातील. त्यासाठी तुला काय जा लागते? आताच तर राहून आली बाई ना तू, चांगली पंधरा दिवस राहून आली ना, मग आता डबल जाशील तर लोक काय म्हणतील, काय म्हणतील लोक? आणि काही जाऊ नको दिवाळीले, काही जायची गरज नाही. तशी बी मी चालली ना बाई ना दिवाळीले, मी चालली आणि तू बी जातो म्हणतो, तर मग घरी कोण आहे माहिती करायला, कोण राहीन घराले घरी करायला, कोणी ना कोणी पाहिजे नाही का घरी? पण आता माया तर सर्व मैत्रिणी येतील ना आता, सर्व मैत्रिणी येतील, मग मीच नाही जाऊ का? आताच भेटी होतील त्याच्या, नंतर मग कायच्या भेटी होतात, कोण येते दिवाळीले? कसं सऱ्याच पोरी येतात गावातल्या, मग सगळ्याचीच भेट गीट होते. आणि तशी बी मी आता गेली होती तर भांडण करून गेली होती, तर नाराज नाराजच होती, सुखानं दोन दिवस नाही राहिली आता तिथं मी. मग जाय माय बाई तू, आता तुला जाणं जास्त अर्जंट आहे तर तू जाय माय बाई, मी नाही जात, मग मी थांबून जातो. माय काय बापा लय दिवाळ्या झाल्या, लय दिवाळ्या केल्या मी ना, माय काय झालं आता सर्व खतम झालं, सून आली ना आता, आता कायचं दिवाळीला जायला नव्हते मायाला कायला जायला लागते, मी नाही जात माय बाई, तूच जाय. आता तुम्ही जाऊन येऊन जा, मग जाईन मी. नाही नाही राहू दे राहू दे, मी काही जात नाही, तूच जाय माय बाई दिवाळीला, राहू दे जाय. आताच आली तू त्या माहेरातून, हां आठ पंधरा दिवस बी नाही झाले तुला येऊन, आणि तू म्हणतो लगेच की आता मला डबल जायचं आहे. मी ना जाऊ नको म्हटलं तर तू ऐकशील का बाई माया? नाही ऐकशील, जाऊ दे जाय मग तू, मी नाही जात. आजकालचा सुना ऐकतात का माया? किती चांगलं राहता याच्यासोबत, किती आपल्या पोरीसारखं ठेवता येईल, तरी त्या पोरी नसतात बनत ना, त्या ऐकतात थोडे ना, त्या आपल्याला सासूचं सासूच समजतात. जाय म्हणा माय तू, मी नाही जात. माय काय बापा काही नाही आता माय राहिलं, झालं आता सर. आत्या आत्या ऐका तर खरी माया, ऐका तर खरी. नाही नाही जाऊ दे जाऊ दे राहू दे, त्या बाबाला बोलवून घे फोन करून, नाही तर मी करतो फोन, उद्या बोलवता बाबाला, चालली जाय तू. आत्याला तर राग येऊन गेला, मी काही एवढी बोलली बी तर नाही आत्याला. आत्याचं बी बरोबर आहे, आताच तर आली मी, हां दिवाळीचे एक दोन दिवस पहिले आली फक्त, येऊन झालेच किती दिवस मला, आता डबल जाईन तर आत्या म्हणणारच आहे ना, आत्याचंही बरोबर आहे. पण नाही ना, दिवाळीचं जाणं अलग असते ना, गेली तर दोन दिवस मी सुखानं राहिली नाही, दोन दिवस सुखाचे नाही पाहिले मी ना तिथं, आणि आता सुकाना जा म्हटलं तर आता नाही म्हणते. माझ्या मैत्रिणी येतील, सर्व येतील, सरायच्या भेटा गोटी होतील. आता ऐकायलाच तयार नाही. तरी अक्षयजीसोबत बोलून पाहतो मी, हं? ते काय म्हणतात पाहतो.
कंचन, काय झालं? आई काऊन एवढी रागात आहे? काऊन बडबड करू राहिली? काय झालं?
आता काय झालं काय सांगू तुम्हाला.
काऊन काय झालं?
मी ना म्हटलं आत्याले, अन बाबाला कधी बोलवू म्हटलं मला घ्याले, म्हणजे मला दिवाळीला जावं लागेल ना, तर कधी जाऊ म्हटलं.
हां, तर काय झालं त्याच्यात?
तर आता म्हणत आहे की काही जायची गरज नाही म्हणते दिवाळीले. आताच तर मायबापाच्या इथं राहून आली म्हणे, आताच आली म्हणे त्या माहेर राहून, आता डबल काय जायची गरज आहे म्हणते.
मग एवढ्याशा गोष्टीवर एवढा राग आला आईले? काही अजून बोलली का?
काही नाही बाप्पा, मी ना फक्त एवढं म्हटलं आत्याले, म्हटलं आता गेली होती मी तर रागं रागं गेली होती म्हटलं, दोन दिवस तिथं सुखाचे मी ना काढले नाही म्हटलं, आता चांगली हशी खुशीनं जातो म्हटलं दिवाळीले. आणि तशा बी आता मा मैत्रिणी येतील दिवाळीले, तर सराईसंग भेट गेट होते म्हटलं. तसं मग अधीमध्ये गेलं तर कोणासंग काही भेट नाही होत म्हटलं, दिवाळीला सराच्या सर येतात तर भेटी गेटी होतात म्हटलं. एवढं म्हटलं बा मी ना आत्याले, तर आत्याला राग आला.
बस एवढीच बोलली का तू?
हो, एवढीच बोलली. हां, अजून आत्या अशी म्हणे मला बी जायचं आहे म्हणे दिवाळीले म्हणे, मग मी कधी जाऊ म्हणे, तू जाशील तर मग तूच जाय म्हणे, मी नाही जात म्हणे.
मग आईले म्हणा तू जाऊ नये म्हणा मामाच्या इथं, मग तू जाशील. तशी आई दोन तीन दिवसाच्या वर राहत नाही मामाच्या इथं, मग दोन तीन दिवस तू लेट जाय, जाऊ नको.
अरे हो, तसं बी म्हटलं ना मी ना, त्याच्यात बी तयार आहो ना मी, पण आता ऐकायला तयार आहे ना तेव्हा ना.
हां, आईला गलतफहमी झाली असेल. आईला असं वाटलं असेल की तुला उद्याच जायचं आहे का काय, तर आईला वाटलं असेल मी जायची राहिली आणि ही आपलीच गोष्ट करू राहिली, आताच तर जाऊन आली असं वाटलं असं आईले.
काय माहीत बा तुमच्या आईला काय वाटलं आणि काय नाही तर.
बरं बरं ठीक आहे, तू टेन्शन नको घेऊ, मी बोलतो आईसोबत, पाहतो आई काय म्हणते तर. आईले मी समजावून सांगतो, आईले म्हणतो तू पहिले मामाच्या इथून जाऊन ये, हां तू दिवाळी करून ये, मग जाईन कंचन, सांगतो मी आईला समजावून.
हा बा सांगा तुम्ही समजावून, नाही तर मग मला काही जायला भेटत नाही, मग जाणार नाही मी. कसं मागच्या बारीनं बी भांडणा भांडणानं गेली, आताही भांडणा भांडणानं जाऊ का, चांगलं नाही वाटत. हसी खुशी गेलं तर चांगलं वाटते.
बरं बरं ठीक आहे ना, आईसोबत बोलतो मी. आता आई बी ऐकते का नाही ऐकत तर.
आता आता बी काय म्हणते आणि काय नाही तर. आता यायच्या आईले समजून सांगायला गेले बापा, हे ऐकते का नाही ऐकत आता.